नमस्कार, मी राहुल. मी आज हा लेख लिहित आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीस साली आजपर्यंत जेवढी काही माणसे भेटतात तेवढी कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे चिंतेत असतात. पण ही चिंता तुमचे आयुष्य संपून टाकेन. पण असं का? जेव्हा मी या गोष्टीच्या खोलात गेलो तेव्हा मला समजलं की नको त्या गोष्टींचा आपण विचार करतो. वर्तमान परिस्थितीचा विचार करायचं सोडून आपण भविष्याचा जास्त विचार करतो. म्हणून आपण सर्वजण नैराश्याच्या जगामध्ये जगत आहोत. कारण ते भविष्य आपल्यापर्यंत अजून पोहोचलेलं नाही, म्हणजेच ते जीवन आभासी आहे. त्याचा वास्तव्याशी काहीही संबंध नाही. म्हणून नैराश्य स्वतःवर ओढावून घेतो. आत्ता नैराश्य एक महाभयानक रोगाप्रमाणे पसरू लागले आहे. नैराश्याबरोबर चिंताही वाढू लागली आहे. म्हणजेच आता माणसे स्वतःच्या जीवनाचं महत्त्वही विसरू लागली आहे. सतत नको त्या वस्तूंचा विचार करायचा आणि ती वस्तू नाही भेटली की सतत चिंता करायची आणि आपलं स्वतःचं आयुष्य संपवून टाकायचं. तुम्ही विचार करत असाल की पूर्वी माणसे कशी काय सुखी जीवन जगत असेल. त्यावेळेस कोणत्याही गोष्टी, वस्तूंची चिंता नव्हती. पण का? कारण त्या काळातली माणसे आहे त्या परिस्थितीत, आहे त्या वस्तूंशी, आहे त्या माणसांशी समाधानी होती, म्हणून ती माणसे सुखी, समृद्धी आणि निरोगी जीवन जगत होती. पण आजकाल तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहत असाल की माणसे नैराश्य आणि चिंतेमध्ये अडकलेली आहे. पण यातून ते कधीच सावरू शकत नाही, कारण स्वतःच्या विचाराने कमी आणि दुसऱ्याच्या विचाराने जास्त वागतात. एखादी गोष्ट समोरच्याला शक्य झाली आहे, परंतु ती आपल्याला शक्य होईल असं होऊ शकत नाही. म्हणून आपण आपली परिस्थिती तसेच आपले विचार किती मजबूत आहे हे पाहिले पाहिजे, तरच तुम्ही आयुष्याच्या नव्या वाटेकडे प्रवास करू शकाल. आपल्याकडे जी गोष्ट नाही त्या गोष्टींचा अतिविचार करणं सोडून द्या आणि जी गोष्ट आपल्याकडे आहे तिचा योग्य वापर करा. उदा, माझ्याकडे दोन चाकी गाडी आहे आणि शेजाऱ्यांकडे चार चाकी गाडी आहे. आपण असं विचार करतो की असं का, माझ्याकडे का नाही, म्हणून आपण ती मिळवण्याकरिता धडपड करतो. पण त्या चार चाकी गाडीकरिता आपण आपल्या दोन चाकी गाडीकडे दुर्लक्ष करतो आणि आहे ती पण गमावून बसतो. असे करता करता आयुष्य संपून जाते आणि सतत नैराश्य आणि चिंता येते. त्यामुळे तुमचे विचार, तुमची स्मरणशक्ती.